मुख्यमंत्री eknathshinde यंदा पंढरीच्या वारीत पायी चालणार. आळंदीच्या प्रस्थानानंतर आता मुख्यमंत्री वारीत पायी चालणार. मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांची माहिती. यंदाच्या आषाढी यात्रेत राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde पंढरपूर वारीत पायी चालणार आहेत. वाखरी ते पंढरपूर या अंतरावर मुख्यमंत्री चालू शकतात. पंढरपूरच्या वारीत यापूर्वी युतीचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी हे पायी चालले होते. त्यानंतर आता मुख्यमंत्री eknathshinde हे पंढरीच्या वारीत पायी चालणार आहेत. तर वारी तयारीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री पूर्वी वारीपूर्वी सरप्राईज व्हिजिट दे देणारच आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांनी दिलेली आहे. यंदाच्या वारीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आळंदी येथे प्रस्थानाला देखील उपस्थिती लावली होती आणि त्यानंतर माऊलींचा पंढरपुरातील शेवटच्या टप्प्यातील प्रवासात मुख्यमंत्री eknathshinde पायी चालणार आहेत. त्यामुळे निश्चितच पंढरपूरची वारी आणि संस्कृती आणि परंपरेशी मुख्यमंत्री eknathshinde अधिक जवळीकता साधत आहेत.
सतरा तारखेला आपली आषाढी एकादशी आहे, त्याच्या अगोदर दोन दिवस आणि आषाढीचा दिवस, एकादशीचा दिवस आणि दुसरा दिवस परतीचा दिवस देखील त्या दिवशी आपण दशम्या त्या ठिकाणी सर्व वारकरी बांधवांना देणार आहोत. चार दिवस वारकरी बांधवांच्यासाठी महाप्रसादाचं नियोजन करण्याचं देखील एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. पाणी बॉटलचा आता आपण उल्लेख केला की पाणी बॉटल्स प्रशासनाच्या माध्यमातून तर देण्यात येणारच आहेत, मात्र शिंदे साहेबांच्या वतीने देखील स्वतः शिंदे साहेब सगळ्या वारकरी बांधवांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत.
मुख्यमंत्री साहेब येणार आहेत का?
हां,
सरप्राईज कधी असणार आहे?
सरप्राईज येणार का?
मला वाट हां बिलकुल खरं आहे.
एक नवीन परंपरा त्यांनी सुरू केलेली आहे, यंदाच्या वर्षी ती राहणार का?
यावर्षी देखील ती परंपरा कायम राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब वारीच्या अगोदर, मी तारीख आणि वेळ या ठिकाणी सांगू शकणार नाही, कारण ती सरप्राईज व्हिजिट असते. कारण सरप्राईज व्हिजिटमध्येच ग्राउंड रियालिटी काय आहे हे कळतं, प्रशासनाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, काय कमतरता आहेत, काय करणं अपेक्षित आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा ज्या पद्धतीनं गेल्या दोन वर्ष मुख्यमंत्री महोदय घेत आहेत त्याच पद्धतीने यावर्षी घेणार आहेत. आणि मुख्यमंत्री महोदय यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असेल किंवा संत तुकाराम महाराजांची पालखी असेल, या दोन्ही पालखींपैकी एका पालखीमध्ये यावर्षी चालणार देखील आहेत वारकरी बांधवांच्या सोबत आणि वारीचा अनुभव देखील घेणार आहेत.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.